मित्र हो, आमच्या गावाकडची bhaubeej पहा तुम्ही एकदा. या पाहिलं का, त्याची पंगत बसलेली आहे आणि एका पंक्तीत सगळ्यांना आहे ना bhaubeej करणं चालू आहे, सगळ्याला ओवाळणं चालू आहे. हा, तेव्हा त्या सम्राटला बी, हे पजाला हा नम्रानं चालू आहे बारा. गावाकडे असं असतं बा मित्र हो. तुमची कशी गावाकडची bhaubeej एकदा आम्हाला बी कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडची तर इकडं अशी बा. ते पा पुरे आमचे पुरे आहे का, आमचे बाळ पुरे बसलेले आहे आणि आमचे पुरे वडील झालेले माणसं पण बसलेले आणि मी इकडं बसलोय. कारण काय माहितीये का, ते ववाळणारे आहे ना, ववाळणारी जी आहे ना ती माझी बायको आहे आणि मी बसू शकत नाही तिथं, बरोबर आहे की नाही? आता त्यांचं सगळ्यांचं झाल्यानंतर मग मला आहे ना माझी बहीण वावळण. आता ती सध्या आतमध्ये स्वयंपाक करू राहिली आणि इथं वहिनी बसलेला आहे. आता चालू आहे बा ओवाळण्याचा कार्यक्रम. मी थोडं मला बसल्या बसल्या आपलं काहीतरी टाइमपास करावा आहे की नाही, म्हणजे भाऊबीजची व्हिडिओ पण तयार होऊन जातील आणि जे तुमच्यापर्यंत पोहोचन की बाबा खेड्या गावाचं भाऊबीजचा कार्यक्रम कसा राहतो. या पहा, असं टावेल वगैरे टाकते यायला का. हे पहा, सम्राट म्हणतो बाबाला टाका पहिलं. हे पाहिलं का, टावेल, मोठ्यांना टावेल, छोट्यांना रुमाल. <laughs> त्याच्या वयाच्या हिशोबाने खेळ हा, आहे की नाही? ए तुम्ही छोटे छोटे बरं का, त्याच्यामुळे तुम्हाला रुमाल आहे, नाराज नाही व्हायचा हा. हा, मोठे झाल्याच्या नंतर मग तुम्हाला बी टावेल भेटते ना. हा, सध्या ते नागपुसाला काम आहे ना, सर्दी झाली ना त्याला, शेंबडे नाक आहे ना. <laughs> हा, मस्त छोटे छोटे रुमाल आहे बा नागपुसाला. घ्या केळं का, केळं का करदुरे बांधा, नाही तर बस लंडरो बच्चा खेळत बसतान. हा, केळं झालं केळं तर लंडरो असं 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 असं. हा, तेच कामाचं आता सहज पोरं करदुरे बांधतच नाही. वा वा, मस्त आहे बा. मित्र, तुमच्या गावाकडे बी तुम्ही असं करतात का? आता घ्या, आता लंबा हात चांगला वावळून मस्त आणि वावळ जवळ काय नाही. अरे बापरे मित्र, एवढा इतका लंबा हात कोणीच वावळला नसन बा. <laughs> छोटा छोटा इतकं एक डोक्यावरून किंवा दोन डोक्यावरून फिरत होता. इरा डायरेक्ट पंगतच आहे पुरी. किती जणांची? 1 2 3 4 5 6. या बा मित्र, वावळ्याच्या नंतर कशी बक्षीस भेटतं पाहिलं का? तेव्हा दाजीनं काहीतरी ठेवलं बा ताटामध्ये बक्षीस. ए बारक्या हो, आता तुम्हाला बी ठेवणं लागेल बरं का काहीतरी. हा, हे झाल्या मोकळ्या बा. आता कोण कोण काय काय टाकतं पाहू बा आपण आता. <laughs> या आता कॅमेऱ्यात रेकॉर्ड आहे बा आता.
आता गोपनीय राहणार नाही आता.
ज्यांनी टाकतेच काही खरं नाही.
हा, टाका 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 पटापटा. कोण आहे? झाले का? संपले का? अरे वा वा.
व्हिडिओ.
आता व्हिडिओ चालू आहे ना इकडं. मी बसून घेऊ का पंक्तीमध्ये?
हा, हा, हा. मी काढते.
अरे मित्र हा, आता आता मी ना काढ, मी बसून घेतो हातासारखं, म्हणजे या व्हिडिओ मध्ये मी पण येऊन जाईन, आहे की नाही? हा, चला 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 चला, मी इकडे बसतो.
अहो, मी दिसू राहिले याच्यात तर.
तू इकडे गेले ते याला एक काम कर ना. थांबा मित्र, हिला माहिती नाही कॅमेरा कसा घेतो ते. झालं का? केलता का? अरे याला टच करायचं बा. हा, कुठे बसू मी? इकडून बसू का?
10 रुपये देते इकडे.
अच्छा अच्छा, नाही, बसा बसा, तुम्ही बसा बसा ना, बसा ना. अहो, बसा मामा.
तुमचं झालं?
आणि मी शर्ट नाही घातलं, बसू का आज?
हा, बसा, जाऊ दे आता.
गरमा लागला आता.
खरंच लय गरम राहिले, पाऊस पडतोय का नु?
येतो काय पण बस संध्याकाळून.
हो.
खालतून काढ. कसला तरी येत नाही.
बोला, काहीतरी बोला.
हा, मुक्क मुक्क चांगलं वाटत. तू कर ना बडबड काहीतरी. हा ना, मला इतका लांबून मग आवाज येईल की तिथलं.
काय म्हणू मित्र, पतिदेव बसले ओवाळायला आता.
हा, मी वळू शकत नव्हते म्हणा, आता ते त्याने वळून घेतलं.
आता ते 500 नोट काढतील.
अरे माझ्या पाकिट तुला म्हणत येते आता ATM
ते आता लय बडबड करत होते, आता ते पाहू किती पैसे टाकतात तर.
मित्र, मी हे उचलतो आणि हे ठेवतो, म्हणजे काय ठेवल्यासारखं वाटत.
नाही नाही, तसं चालणार नाही, चिटिंग नाही करायची.
कारण काय जरा कुंकू लागायला लागलं तिथं, उगाच कुंकाच्या नोटा म्हणजे कलर लागलेल्या नोटा घेत नाही लोक. एक टाईम त्याच्यामुळे याला साईडला घेतलेलं आहे आणि मग मी आता या बहाण्याने मीठ टाकून देतो आता हे. हा?
1000 रुपये.
1000 रुपये कोण आहे? दाजीन टाकले की?
मी टाकले.
पप्पानं.
बापरे, मामीन टाकले बाबा हे आहे ना?
दाजीने टाकले 500.
500 500 टाकले का? मामीने काऊन टाकली? मामी तुम्हाला कधी ओवळले?
मामानं.
मामांनी वळलं का?
अच्छा, मामा वारसे आहे का ते? हा, दादा भाऊ दिले ना.
ते ना टाकली ना 500 नोट.
हा.
हा मग मला तर टाकली, आता तिला काय माहित नाही.
हो का?
ए वहिनी आलेले हळूसकून.
हा, हे बाई इथं ठेवतो रे भाऊ तुमचे. हे घ्या आता केळं परत भेटलेले. पहिले एकदा भेटले होते, आता परत एकदा केळ, दोन दोन वेळेस केळं मामाला भेटले.
आ, ते
थांबा, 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 इकडे. थांब, मी असं ठेवते. मामानं पण 1000 रुपये ठेवलेले या ठिकाणी. आता इकडे साईडला ठेवतो, ते काय होईल असं इकडे येईन पण टाकून दिलेले. मी ना तुला म्हणलं होतं का येता येता ध्यान दे मला म्हणून.
टाका, काय विषय नाही, हाय माझ्याकडे.
आहे का?
हा.
मी बी टाकून देतो 300. ताईसाठी वेगळं काढून ठेवतो आहे ना, म्हणजे कसं आहे. आता कट कर फोन. मीरा वर कट कर.
हा, आता लंबा व्हिडिओ झालेला आहे.
आता लंबा खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. आता वळवणीचा कार्यक्रम खूप जोरात चालू आहे आणि लक्ष्मीचा पण खूप जोरात दणका चालू आहे. दणादण पैसे फेकणं चालू आहे. काय पाहायचं कामात नाही. bhaubeej चांगली भावाकडून भेटायला लागली. परत भरून द्यायची फक्त दिव्यापर्यंत नोटा नका येऊ देऊ, लक्ष राहू द्या, नाही तर काय होईल इकडे वावण्या चक्रामध्ये नोटाला नाही इकडे दिवा लागून जाऊ.
पुढे सम्या पुढे.
समरे येऊन बसले, जाऊ दे.
दोन ठिकाण दोन वस्तूला त्याला तुम्हाला हे करावं लागणार आहे.
त्या बुट्ट्याला टाकते रुमाल, त्या बुट्ट्याला टाक ना.
हा.
नाही म्हणते ते गदड.
लय गरमा लागला बाप, खतरनाक.
झालं का तुमचं?
हा, तेच झाला आता.
तुमची लक्ष्मी घ्या बाई.
हा, तुमची लक्ष्मी घ्या. दोघे बहिणीची लक्ष्मी ती आता भक्कम लक्ष्मी जमा झालेली. तर टाटा.
पाचशे पाचशे दिले काय नुसते का?
हा,
अशी कुठे दिवाळी राहते का?
जाऊ द्या जाऊ द्या, तेवढे बस झाले बहिणीला.
साडीचं दाम.
साडीचं बस झालं.
तुम्हाला 300ची साडी वाटत आता.
आम्हाला माफी असावी.
उठाव तुम्ही.
मित्रांनो, आता एक टावेल जमा झाली. पाहिले रुमाल मी मामाचा बजट काय घालून घेतला होता घामपुसासाठी.
आता का थोडे लय मोठे उरले.
आता
तो दिलेच नाही ना.
एक टावेल दिले दिले दिले.
दिले ना. अहो मी दिले नाही ना याला, राजबापाला दिले नाही म्या.
पैसे.
हा,
अहो ते वहिनीला राहू दे ना, वहिनीने वेगळे आणले का?
अरे बाप रे बाप, ताईनं लयच भारी टावेल आणले बा. टावेल घरी घेऊन जाणंच लागणार आता कोणत्या हातीमध्ये. मित्र हो, मला आवडली टावेल.
मग तुम्हाला दिली म्हणल्यावर न्यावच लागणार.
हा, दोन दोन टावेल झाले मित्र. आता पाण्या पावसाच्या दिवसामध्ये किती पाऊस होत्या, <laughs> आपलं टावेलच वाळत नाही आता.
ते डोक्याला टावेलाच गुंडाळून जाते.
हो ना,
दर्शक बरोबर सुरू झाली की टावेल घेऊन जाते डोक्याला.
टावेल घेऊन जाते. नाही नाही, आता पाणच नाही आता मित्र हो, शपथ.
पण आता पाऊस उघडणार आहे.
काय झालं? तू कुठून राहिला?
आणि आता पाऊस उघड, जाऊ दे, घामपुसाला काम येऊन जाईल. आमची आमची लक्ष्मी तुम्हाला दोन टाकतो. हे घ्या, तुम्ही टाका. हे बाई, राजू म्हणून मी टाकलेली हलक्या हातानं, त्यानं पण ताट सोडून दिलं, मान पान ठेवलेलं आहे.
हा, पंगत उठव आता.
आता पंगत उठलेली मित्र, धन्यवाद. आमची bhaubeej गावाकडची तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला सांगा कमेंट मध्ये, आणि लाईक आणि शेअर आणि फॉलो करा, तुमच्या बंधूला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.